पण हे पटलं नाही की अंकिता ताईनं नॉमिनेट केली, तुम्हाला पटलं?
मला तर अजिबात पटलं नाही अंकिता.
पण हे काय कारण मला पटलेलं नाहीये.
मला तर अजिबात पटलं नाही.
बिग बॉस मराठीच्या 5व्या आठवड्यात घरात मानकाप्याची एंट्री झाली. मानकाप्यापासून वाचवण्याकरता घरातील सदस्यांच्या जोड्या करून राहण्याचा आदेश बिग बॉस कडून आला होता. त्यात यावेळचा नॉमिनेशन टास्क देखील जोड्यांमध्येच करण्याचा निर्णय बिग बॉस कडून आला. सर्वांनी आपापली मते मांडत डोकं नसलेल्या जोड्यांना एलिमिनेशनसाठी नॉमिनेट केलं. मात्र यामधील अंकिताने केलेल्या नॉमिनेशनने अनेकांना धक्का बसला. अंकिताने वैभव आणि धनंजय यांच्या जोडीला नॉमिनेट केलं. बिग बॉसच्या घरात अंकिता आणि धनंजय यांच्यात खूप चांगलं बॉन्डिंग आहे. याशिवाय अंकिता धनंजय यांना आपला भाऊ देखील मानते. मात्र धनंजयलाच अंकिताने नॉमिनेट केल्यामुळेच अनेकांना धक्का बसलाय. आता यावर एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यामध्ये धनंजय यांची पत्नी आणि त्यांची आई यावर संताप व्यक्त करताना दिसत आहेत.
पण हे पटलं नाही की अंकिता ताईनं नॉमिनेट केली, तुम्हाला पटलं?
मला तर अजिबात पटलं नाही अंकितांना. खरं ती वैभवमुळं धनंजयला आपल्या हे केलं, नॉमिनेट केलं.
बाय डिफॉल्ट झालं असं म्हणतायत त्या, त्यांचा गेम सुधारावा असं म्हणतायत त्या, पण हे काय कारण मला पटलेलं नाहीये.
हां, मला तर अजिबात पटलं नाही. आणि जनतेला कसं काय वाटलं हे जनतेनं सांगावं असं माझं.
या व्हिडिओमध्ये त्यांनी अंकितावर आपला रोष तर व्यक्त केलाच आहे, मात्र यासोबतच बिग बॉसवर देखील धनंजयला एपिसोडमध्ये कमी फुटेज दिलं जात असल्याचा आरोप केलाय.
कल्याणी काल जान्हवी धनंजयला सेफ केली, ती काय म्हणाली सेफ करताना धनंजयला?
हेच की ह्यांचा खेळ आहे. सेव्ह करताना म्हणाले की दिवसभर आमचं डिस्कशन झालंय, गेम प्लॅन बद्दल आम्ही डिस्कस करतोय सकाळपासून, पण ते डिस्कशन कुठे दाखवलंच नाही मम्मी.
या व्हिडिओमध्ये धनंजय यांची पत्नी व आई चर्चा करताना म्हणतायत की अंकिताने धनंजयला नॉमिनेट केलेलं त्यांना बिलकुल आवडलेलं नाहीये. अभिनेत्री सोनाली पाटीलने देखील यावर आपली संतप्त भावना व्यक्त केली होती. तिने वैभवसाठी धनंजयला नॉमिनेट केलं असं कारण जरी दिलं असलं तरी ते कारण पटण्यासारखं नाहीये आणि जनतेने यावर योग्य निर्णय घ्यावा असं आवाहन देखील तिने जनतेला केलं होतं.
त्यावेळेला धनंजय आमचा बोलतोय, तर धनंजय आमचा बोलतोय, गेम हे करून सांगतोय, कसं खेळायचं काय करायचं हे सांगतोय ना, तेव्हा का नाही ते फोकस हे असतंय त्याच्यावर करतच नाही, त्याला दाखवतच नाही.
दाखवतो
काय भानगड खरं हा ते कुठलं ते आणखी ते दाखवतात आणि इथं बिग बॉसच्या घरात का दाखवत नाही?
अनसीन अनदेखामध्ये दाखवले जात आहेत, दाखवत नाही.
यासोबतच धनंजय बिग बॉसच्या घरात लोकांचं खूप मनोरंजन करताना दिसत आहेत, हे सगळं बिग बॉस अनसीन मध्ये दाखवलं जात आहे. मात्र 9 वाजताच्या टेलिकास्ट केलेल्या एपिसोडमध्ये याबाबत काहीही दाखवलं जात नाही असा आरोप बिग बॉसच्या निर्मात्यांवर धनंजय यांच्या पत्नी आणि त्यांच्या आईने केलाय.
एक चांगला एंटरटेनर म्हणून पुढे गेलेत ते, आणि त्यांचं एंटरटेनमेंट आहे, फुल एंटरटेनमेंट आहे जे तुम्ही अनसीन अनदेखामध्ये दाखवताय, पण या एक तासाच्या एपिसोडमध्ये ते हसवलेले पॉइंट्स का दाखवत नाहीये, असा पण विषय आहे.
बोलल्याला पण दाखवतच नाही.
यापूर्वी अभिनेत्री सोनाली पाटीलने देखील अंकिताच्या नॉमिनेशनवर टीका करत एक व्हिडिओ पोस्ट केला होता.
मला असं वाटतं डीपी दादा तिथे आहे वैभवच्या जोडीला म्हणून तरी तू तिथं कॅन्सल करू शकली असतीस, कारण डीपी दादाचं तुझ्यावरती प्रेम आहे, तुमचा बहीण भावांचा बॉन्ड घराच्या बाहेर आणि घराच्या आतमध्ये एक फेवरिझम असणं गरजेचं असतं.
सोनाली पाटील बिग बॉसच्या तिसऱ्या पर्वात झळकली होती. तिने देखील अंकितावर टीका करत dhananjay pawar यांच्या समर्थनार्थ व्हिडिओ शेअर करत आपला संताप व्यक्त केलाय. नॉमिनेशन टास्कमध्ये अंकिताचा निर्णय आणि dhananjay pawar यांच्या गेमबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
होय ग कल्याणी, काल जान्हवी धनंजयला सेफ केली, ती काय म्हणाली सेफ करताना धनंजयला?
तेच की की ह्यांचा खेळ आहे. सेव्ह करताना म्हणाले की दिवसभर आमचं डिस्कशन झालंय, गेम प्लॅन बद्दल आम्ही डिस्कस करतोय सकाळपासून, पण ते डिस्कशन कुठे दाखवलंच नाही मम्मी. पण मला पण हे पटलं नाही की अंकिता ताईंना नॉमिनेट केली. तुम्हाला पटलं?
मला तर अजिबात पटलं नाही अंकितांना. खरं ती वैभवमुळं धनंजयला आपल्या हे केली, नॉमिनेट केली.
बाय डिफॉल्ट झालं असं म्हणतायत त्या, त्यांचा गेम सुधारावा असं म्हणतायत त्या, पण हे काय कारण मला पटलेलं नाहीये.
मला तर अजिबात पटलं नाही. आणि जनतेला कसं काय वाटलं ते जनतेनं सांगावं असं माझं म्हणणं. आणि ज्या वेळेला धनंजय आमचा बोलतोय तर धनंजय आमचा बोलतोय, गेम हे करून सांगतोय, कसं खेळायचं काय करायचं हे सांगतोय ना, तेव्हा का नाही ते फोकस हेच असतंय त्याच्यावर करतच नाही, त्याला दाखवतच नाही.
दाखवत
काय भानगड खरं हा ते कुठलं ते आणि हा आणखी तिथं दाखवतात आणि इथं बिग बॉसच्या घरात का दाखवत नाही?
अनसीन अनदेखामध्ये दाखवले जात आहेत, दाखवत नाही. एक चांगला एंटरटेनर म्हणून पुढे गेलेत ते आणि त्यांचं एंटरटेनमेंट आहे, फुल एंटरटेनमेंट आहे जे तुम्ही अनसीन अनदेखामध्ये दाखवताय, पण या एक तासाच्या एपिसोडमध्ये ते हसवलेले पॉइंट्स का दाखवत नाहीये, असा पण विषय आहे.
बोलल्याला पण दाखवतच नाही. ते बोलत असतोय दिवसभर काहीतरी बोलतच असतोय, हसवत असतोय, हे करत असतोय, तर ते बिग बॉसने दाखवायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
हा बरोबर, दाखवायला हे मुद्दे लक्षात घेतले पाहिजेत.
हो.